नमस्कार, Damayantis kitchen या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्षभर टिकणारं कैरीचं लोणचं कसं बनवायचं हे पाहणार आहोत. तर हे लोणचं वर्षभर अजिबात खराब होऊ नये, याला बुरशी येऊ नये व लोणचं फार तेलकटही होऊ नये, हे कमी तेल वापरून कसं बनवायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे हे लोणचं जे आहे ते आज आपण 3 किलो प्रमाणात करणार आहोत. तर कैऱ्या कशा घ्यायच्या त्या इथे मी दाखवल्यात, पण लोणचं करताना 3 किलो प्रमाणामध्ये मी कैरी फोडून घेतली. तर कैरी घेताना एकदम ताजी साकं तयार झालेली म्हणजे कडक अशी कैरी घ्यायची. कैऱ्या आणल्यानंतर त्या आपल्याला 3-4 तास पाण्यात भिजत ठेवायच्या. नंतर त्या एखाद्या कोरड्या कपड्याने काढून व्यवस्थित अशा कोरड्या करून किंवा पुसून घ्यायच्या आहेत, अजिबात त्या ओलसर ठेवायच्या नाही. तर नंतर आपल्याला या काय करायच्यात, कोरड्या केलेल्या कैऱ्या कट करून घ्यायच्या. तर त्यासाठी इथे मी त्याचा जो देठ आहे तो काढून घेतला आहे. पाण्यात भिजत घातल्यानंतर याचा जो चीक असतो तो सर्व निघून जातो, ज्याने आपलं जे लोणचं आहे ते जास्त काळ टिकतं आणि खराब होत नाही. नंतर आपल्याला त्याच्या अशा फोडी करायच्या. तर घरामध्ये माझ्याकडे अडकिता असल्यामुळे मी याच्या अशा पद्धतीने बारीक फोडी करून घेतल्यात. हव्या त्या आकारामध्ये आपल्याला छोट्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. नंतर आपल्याला या ज्या केलेल्या फोडी आहेत याला जी कोय आणि काचोळ असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर पहा, 3 किलो प्रमाणामध्ये या कैऱ्या ज्या आहेत त्या मी घेतलेल्या आहेत. कैऱ्या घेताना असं याचं साकं तयार झालेलं हवं, म्हणजे कैरी आतून एकदम पूर्णपणे बनलेली असायला हवी आणि त्याच्यात अशी कोय आणि जे त्याचं साकं आहे ते तयार झालेलं असावं. एकदम कडक अशी कैरी घ्यायची, लूज घ्यायची नाही, म्हणजे आपलं लोणचं फार काळ टिकतं, खराब होत नाही. तर सर्व कैरीच्या फोडी मी करून घेतल्यात. याच्यातला आता अशा पद्धतीने कोय आणि त्याचा जो खाली कागदासारखी एक लेअर असते त्याला काचोळ म्हणतात, ते सर्व काढून घ्यायचे. आणि नंतर आपल्याला या कैऱ्या ज्या आहेत त्या एखाद्या कपड्याने, स्वच्छ कपड्याने कॉटनच्या पुसून घ्यायच्या आहेत. तर पहा, सर्व कैऱ्यांमधली मी कोय आणि काचोळ जो आहे तो काढून घेतला आहे, म्हणजे आपलं लोणचं फार काळ टिकतं, खराब होत नाही. नंतर एखाद्या कॉटनच्या कपड्याने या सर्व फोडी अशा पुसून घ्यायच्या, म्हणजे कोरड्या करून घ्यायच्या, जेणेकरून याला काही कोय फोडताना किंवा कैरी फोडताना कचरा वगैरे लागला असेल तर तो निघून जातो, याने आपलं लोणचं खराब होत नाही, जास्त काळ टिकतं. तर कॉटनच्या कपड्याने मी सर्व ज्या फोडी आहेत त्या अशा व्यवस्थित पुसून घेतलेल्या आहेत. आता सर्व फोडी पुसून झाल्यानंतर या आपल्याला एखाद्या कोरड्या कॉटनच्या कपड्यावर किंवा बेडशीटवर किंवा नॅपकिनवर वाळत घालायच्यात. वाळत म्हणजे सुकायला ठेवायच्यात. या आपण कमीत कमी रात्रभर तरी सुकवून घ्यायच्यात. जर तुम्ही सकाळी फोडल्या तर संध्याकाळपर्यंत सुकवून घ्या, म्हणजे 5 ते 6 तास तरी सुकवून घ्यायच्या, म्हणजे आपलं लोणचं जे आहे ते जास्त काळ टिकतं, खराब होत नाही किंवा त्याला बुरशी येत नाही. तर पहा, मी संध्याकाळी कैऱ्या फोडून घेतल्या होत्या, ह्या मी रात्रभर सुकत ठेवल्या, सावलीमध्ये सुकवलेल्या आहेत. हे आपल्याला उन्हामध्ये वाळवायच्या नाहीत, सावलीमध्ये सुकवायच्या. सुकवल्यानंतर 1 तास उन्हात ठेवल्या तुम्ही सुकायला तरी चालेल, पण फार वेळ उन्हात ठेवायच्या नाही, नाहीतर त्या वाळून जातील. तर पहा, कैऱ्या मी 5-6 तास सुकवून घेतलेल्या आहेत. याने आपलं लोणचं फार काळ टिकतं, खराब होत नाही किंवा याला बुरशी येत नाही. तर आता आपण याच्यामध्ये मसाला काय घालायचा ते पाहू. तर इथे मी 3 मोठे चमचे मोहरीची डाळ, 3 चमचे हळद, 4 चमचे मीठ, एक पोहे खाण्याचा चमचा भरून आपल्याला मिक्स लवंग आणि मिरे घ्यायचे तिखटपण येण्यासाठी, आणि 2 चमचे आपल्याला याच्यामध्ये मेथीदाणा घालायचा आहे. तर याच्यामधलं लवंग, मिरे आणि मेथीदाणे आपण थोडे मिक्सरला थोडे जाडसर असे भरडून घ्यायचेत किंवा बारीक करून घ्यायचेत. तर तोपर्यंत आपण बाकी हळद, मीठ आणि मसाले या करीच्या फोडीमध्ये घालू. तर पहा, इथे मी साधारणतः 3 मोठे चमचे हळद, 4 ते 4.5 मोठे चमचे मीठ आणि 3 चमचे मोहरीची डाळ घातली. डाळ तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. मीठ मात्र आपल्याला 4-5 मोठे चमचे घालायचे, जेणेकरून हे जे लोणचं आहे ते भरपूर काळ टिकतं, खराब होत नाही. मीठ आपल्याला थोडं जास्तच घालायचे. तर पहा, मसाले सर्व घातल्यानंतर ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. हळद, मीठ वगैरे याला सर्व फोडींना व्यवस्थित लागेल असं मिक्स करायचे. नंतर आपल्याला याच्यामध्ये आपण जो मेथीदाणे आणि लवंग मिरे मिक्सरला थोडेसे भरडून घेतले ते सर्व याच्यामध्ये घालायचं. परत एकदा सर्व मसाले लोणच्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून प्रत्येक फोडीला ते व्यवस्थित लागेल. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व मसाले कैरीला लावून घ्यायचे आहे. तर सांगितलेले टिप्स फॉलो करा, म्हणजे लोणचं जे आहे ते वर्षभर आरामशीर टिकतं, अजिबात खराब होत नाही किंवा त्याला बुरशी येत नाही. तर कैऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला सुकवून घ्यायच्या, म्हणजे लोणचं फार काळ टिकतं, खराब होत नाही. तर पहा, सर्व जो मसाला आहे तो असा कैरीला आपल्याला लावून घ्यायचा. नंतर आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आणि कमीत कमी याला 5 ते 6 तास असंच झाकून ठेवायचं, म्हणजे हे छान मुरतं आणि थोडं ओलसर होतं. तर पहा, हे जे आहे लोणचं ते मी असं रात्रभर झाकून ठेवलं होतं. नंतर याला सर्व मसाला व्यवस्थित लागलाय. रात्रीच आपल्याला तेल गरम करायचं किंवा जेव्हाही तुम्हाला याच्यामध्ये तेल घालायचे ते तेल गरम करायचं आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच ते तेल याच्यामध्ये घालायचं. तर मी 1 वाटी तेल चांगलं कडकडीत गरम करून ते पूर्ण थंड झाल्यानंतर याच्यामध्ये घातलेलं आहे. तर हे लोणचं जे आहे ते आपण कमी तेल वापरून घातले. तुम्हाला आवडत असेल तुम्ही जास्त तेल देखील घालू शकता, पण आमच्याकडे कमी तेलकट आवडतं तर मी इथे थोडंच तेल याच्यामध्ये घातले. तर हे लोणचं कमी तेल घालूनही फार काळ टिकतं. तर छोट्या छोट्या टिप्स सांगितल्याप्रमाणे फॉलो करा. तर पहा, आपलं मस्त असं लोणचं बनवून तयार आहे.
याच्यामध्ये हिंग घालताना दाखवायचा राहिला आहे माझ्याकडून, तर अर्धा चमचा याच्यामध्ये तुम्हाला तेल थोडं कोमट असताना त्याच्यामध्ये हिंग घालायचा आणि तो याच्यामध्ये घालायचा. नंतर हे लोणचं जे आहे ते आपल्याला काचेच्या बरणीत किंवा कोरड्या कुठल्याही प्लास्टिकच्या बरणीत भरायचं. तर जी बरणी आहे ती आपल्याला एकदम स्वच्छ धुवायची. नंतर कडक उन्हामध्ये थोडा वेळ ठेवायची कोरडी होईपर्यंत आणि नंतर ती त्याच्यामध्ये आपल्याला लोणचं भरायचं आहे. तर लोणचं खराब होऊ नये त्यासाठी इथे मी आणखीन तुम्हाला एक टिप सांगितलेलं आहे. त्यासाठी काय करायचं, जो आपला लसूण असतो त्याची जी वरची साल असते ती सर्व काढून घ्यायची, 2-3 कुड्याची, आणि एखादा गॅसवर तवा हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचा. नंतर आपण हे लोणच्याचा जो पाचोळा आहे तो आपलं लसणाचा जो पाचोळा आहे तो गरम केलेल्या तव्यावर असा घालायचा आणि याच्यामध्ये 2 चिमूट हिंग घालायचा. तर हा पाचोळा आपल्याला एकदम गरम हाय फ्लेमवर तवा गरम करून घ्यायचा आणि लसणाचा जो पाचोळा आहे तो याच्यावर टाकायचा. नंतर याच्यामध्ये हिंग घालायचं 2 चिमूट आणि याच्यातून चांगला धूर निघू द्यायचा. म्हणजे हा जो पाचोळा आहे तो व्यवस्थित असा हाय फ्लेम तव्यावर जो टाकलेला आहे तो जळला पाहिजे, असा त्याच्यातून धूर निघाला पाहिजे. तर थोडंसं आपण 2 चिमूट याच्यामध्ये हिंग घालू आणि हा पाचोळा थोडासा याच्यामधून धूर निघू देऊ. असं केल्याने काय होतं, जर याचा धूर आपण बरणीमध्ये देऊन घेतला तर लोणचं अजिबात खराब होत नाही. तर ही एक तुम्ही एक्स्ट्रा स्टेप करून पहा. जुन्या बायका किंवा जुने लोक अशा पद्धतीने लोणचं बनवायचे, याने ते अजिबात खराब होत नव्हतं. तर बरणीमध्ये भरताना हा जो पाचोळा आहे तो एकदम तव्यावर हाय फ्लेमवर गरम करायचा. याच्यामधून धूर निघायला लागल्यावर बरणी अशी त्याच्या उलटी धरायची आणि याच्यातला जो धूर आहे तो त्या बरणीमध्ये जाऊ द्यायचा. तर याच्यामध्ये मी हिंग आणि हा पाचोळा घातलेला आहे, तर याचा धूर आपल्याला या बरणीला असा लावायचा आहे आणि नंतर आपल्याला लगेच झाकण लावून ही बरणी जी आहे ती बंद करायची, म्हणजे हा धूर थोडा वेळ त्या बरणीमध्ये राहतो. तर पहा, हाय फ्लेमवर तवा गरम करून हा जो पाचोळा आहे लसणाचा तो आपल्याला याच्यावर टाकायचा. याच्यातून धूर निघत आहे तो आपल्याला असं बरणीवर धरायचा आणि नंतर याला झाकण लावून पॅक असं बंद करायचं. असं केल्याने आपलं लोणचं जे आहे ते अजिबात खराब होत नाही किंवा त्याला बुरशी लागत नाही. तर पहा, याच्यातून धूर जो निघत आहे तो मी सर्व या बरणीला असं लावून घेतला आहे. आता याला झाकण लावायचं आणि बरणी 5 मिनटं बाजूला ठेवायची. तर बरणी उन्हामध्ये व्यवस्थित कोरडी करायची, अजिबात ओलसर ठेवायची नाही. नंतर याला असं पाचोळ्याचा धूर देऊन घेतल्यावर लोणचं अजिबात खराब होत नाही. तर आता 5 मिनिटांनी बरणीचं झाकण उघडायचं आणि ज्या लोणच्यात आपण तेल वगैरे टाकून घेतले मसाले, ते सर्व लोणचं या बरणीत भरायचं. तर लोणचं आपण बरणीमध्ये भरल्यानंतर आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे लोणचं बरणीत भरल्यानंतर रोजच्या रोज आपल्याला त्याला हलवायची मेहनत घ्यायची. लोणचं रोज आपल्याला हलवायचं आहे, असं आपण 15 ते 20 दिवस तरी त्याला हलवायचे. 10 दिवस हलवलं तरी चालेल, म्हणजे आपलं लोणचं जे आहे ते वर्षभर अजिबात खराब होत नाही आणि त्याला बुरशीही लागत नाही.
तर पहा, अशा पद्धतीने हे आपण कैरीचं लोणचं बनवलेलं आहे. या छोट्या छोट्या टिप्स वापरून हे लोणचं करून पहा, वर्षभर आरामशीर टिकतं, अजिबात खराब होत नाही आणि लोणच्याला बुरशी देखील येत नाही. तर बरणीत जेवढं लोणचं बसत होतं तेवढं मी बरणीत ठेवले, बाकीचं दुसऱ्या बरणीत ठेवणार आहे. तर असं झाकण लावून घ्यायचं. झाकण देखील आपल्याला व्यवस्थित असं कोरडं उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. फार वेळही बरणी धुतल्यानंतर उन्हात वाळवू नका, नाहीतर ती फार वेळ उन्हामध्ये गरम होऊन त्याला तडा जाऊ शकतो. तर एवढी काळजी घ्यायची की बरणी उन्हामध्ये सुकून घ्यायची, व्यवस्थित कोरडी करून घ्यायची. बरणीतून लोणचं काढताना देखील याच्यामध्ये ओले हात किंवा ओला चमचा घालायचा नाही. याला दुसऱ्या एखाद्या छोट्या बरणीमध्ये काढून घ्या आणि या पद्धतीने हे लोणचं करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.